हॅलो मित्रांनो, आज आपण म्हणजे आपल्या घरातले टप्पू फिश टँकचे मासे दाखवणार आहोत. तर हे बघा, तुम्हाला आता माझे टपातले मासे. आणि जर तुम्ही पन पन्नास सबस्क्रायबर आणि एक हजार लाईक्स केले तर तुम्हाला फिश टँकमधलं पण दाखवणार. तर हे बघा, तुम्हाला आता प्लॅको आणि चिपकू मासा दाखवतो. म्हणजेच प्लॅको म्हणजे चिपकू मासा मराठीत बोलतो. आणि गोरामी फिश दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आहे गोरामी फिश. आता तुम्हाला चिपकू मासा दाखवला. हे बघा, ॲक्टिव्ह आहे, ॲक्टिव्ह. हे बघा, हे काळावाला आहे ना, हे हे हा कालावाला आहे ना, काळ्यावाला, तोच आहे, तोच आहे सेम. हे का कसं पाहतो तुम्हाला दाखवतो एकदा नीट, म्हणजे तुमची तुम्ही घेऊ शकाल. तर हे बघा, हे बघा कसं आहे तुमचे कन्सेप्ट हे होईल. तर हे बघा, तो हातात येत नाही एवढ्या लवकरच, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. तर हे बघा, हे बघा सुटलेला आता. हे बघा, हे बघा कसा सुटलाय, हातातनं लगेच सुटतो. हे दिसलं का? दिसलं तुम्हाला? हो. तर हा होता आपला ब्लॅक फिश. आणि आता तुम्हाला गोरामी फिश दाखवतो. तर हे बघा, तर तर आता आपण आता आपण गोरामी फिश तर तुम्हाला दाखवेन टप साफ करताना माशांचं पाणी. तर इथेच आपला व्हिडिओ एंड करूया. चला, take care, bye bye, good bye.